अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. उद्या ज्येष्ठ महिन्यातील सर्वात मोठी अमावस्या. आपण या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो त्या खूप प्रभावी ठरत असतात, पण अमावस्या दिवशी आपल्याकडून काही चुका पण घडत असतात. भरपूर वेळा आपण सेवा करतो, मनापासून खूप मेहनत करतो, तरी पण आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. परंतु आपण का काय म्हणजे काय चुका करतो, अमावस्या दिवशी कुठली चूक करतो जी आपण करायला नाही पाहिजे. तर आज आपण पाहणार आहोत की आप अमावस्याच्या दिवशी आपण काही ज्या माहीत नसलेल्या गोष्टी असतात त्या करतो आणि आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. त्यामुळं कुठल्या गोष्टी कराव्या आणि कुठल्या करू नये हे आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वप्रथम आपण आपल्या पितरांना संतुष्टीसाठी गाय, कावळा, कुत्रा इत्यादी जे प्राणी आहेत ना त्या प्राण्यांना आपण कुठलाही त्रास देणार नाहोत. या दिवशी या दिवशी आपल्याकडून कुठल्याही मुक्या प्राण्यांना त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी तुम्ही घ्या. तुमच्या दाराजवळ जर कुत्रा, गाय हे प्राणी आले तर त्यांना चपाती आणि गूळ खायला द्या. याने काय होईल, आपले जे पूर्वज आहेत त्यांचा आत्मा तृप्त होईल आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. आणि आपला जर पितरांचा हात आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला कुठलंही संकट येणार नाही. कारण पितृ जर आपला नाराज झाला तर आपल्याला कितीही मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो ह्याची कल्पना तर तुम्हाला आहेतच. तर अमावस्याच्या दिवशी आपल्या केंद्रात तर नेहमी सांगतात की कावळ्यांना दुपारच्या वेळेस भात व चपाती आपल्या छतावर ठेवावे. अमावस्याच्या दिवशीच नाही, तुम्ही तीस दिवस म्हणजे महिन्यातील प्रत्येक दिवशी तुम्ही आपल्या छतावर दुपारी बारा वाजता कावळ्याला भात आणि चपाती अवश्य ठेवा, यानेही आपले पितर तुष्ट होतात. दुसरं म्हणजे काय, तर अमावस्याच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यामुळं या दिवशी घरात तुम्ही अंडी, मांस, मटण इत्यादी वस्तू आणायच्या पण नाहीत आणि तुम्ही बाहेर जाऊनही खायच्या नाहीत. त्यामुळं काय होतं, आपल्या घरी माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि लक्ष्मी निघून जाते असं म्हणतात. दुसरं म्हणजे काय, घरात स्वच्छता अमावस्याच्या दिवशी करावी. केंद्रात सांगितल्याप्रमाणे अमावस्याचे तोडगे तर असतातच, तुम्ही पाहिले. अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातील सगळे जाळ जळमटही बाहेर करावी, कारण समुद्र मंथनातून लक्ष्मीबरोबर अलक्ष्मीही आली होती आणि अलक्ष्मी आल्यामुळं लक्ष्मी, जिथं लक्ष्मी तिथं अलक्ष्मी, त्यामुळं अलक्ष्मी आपल्याला जी घाण ही असते त्याच्याबरोबर अलक्ष्मी आपल्याला अमावस्याच्या दिवशी बाहेर काढायची असते. त्यामुळं तुम्ही अमावस्याच्या दिवशी घर हे स्वच्छ ठेवा, उंबऱ्यावर हळदीचं लेपन लावा. दुसरं म्हणजे अमावस्याच्या दिवशी तुम्ही केरसुनी घरात आणू नका. तुम्हाला इतर दुसऱ्या दिवशी किंवा अगोदर तुम्ही आणली तरीही चालेल, कारण झाडू हा माता लक्ष्मीचा सा चा मानला जातो, त्यामुळं तुम्ही झाडू या दिवशी खरेदी करू नये. तसेच अमावस्याच्या दिवशी तुम्ही मालिशही करू नये. कारण ह्याच्या मागचं कारण असं की अमावस्याच्या दिवशी चंद्राचा संक्रमणाचा काळ असतो, त्यामुळं नकारात्मक ऊर्जा ही वातावरणात भरपूर असते, म्हणून आपण अमावस्याच्या दिवशी मालिश करत नाही असे म्हणतात. तर दुसरं म्हणजे काय, अमावस्याच्या दिवशी कणिक धनधान्य खरेदी करू नये, त्याने पितृदोष लागतात. धनधान्य हे देवी माता लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळं तुम्ही या दिवशी धनधान्य आणि कणिक हे क घेऊ नका. म्हणजे दळण जे असतं ते त्या दिवशी तुम्ही गिरणीतून दळून आणू नका. ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि असं जर केलं तर त्याने आपल्याला माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होते असंही म्हणतात. तर नंतर म्हणजे काय, माता लक्ष्मीची पूजा या दिवशी केली जाते. तर पूजा करायचं साहित्य तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवा. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यासाठी आपण अमावस्याच्या दिवशी कुठलेही साहित्य आणू नका. तुम्ही त्याच्या अगोदर किंवा अमावस्याच्या नंतर आणलं तरीही चालेल, कारण या दिवशी अशुभ असं वातावरणात निगेटिव्हिटी असते, त्यामुळे तुम्ही अमावस्याच्या दिवशी कुठलीही वस्तू खरेदी करू नका. नंतर म्हणजे अमावस्याच्या दिवशी एखादा भिकारी जर तुमच्या दारात आला तर त्या भिकाऱ्याला तुम्ही खायला द्या, यथाशक्ती दान करा आणि गोड भोजन अवश्य द्या. त्यामुळे काय होईल, वैवाहिक जीवन तर सुखी होईलच, परंतु तुमच्या मुलाच्या लग्नात जर अडचणी येत असतील तर ह्यानेही पूर्ण होतील. तसेच अमावस्याच्या दिवशी एखादी महिला जर तुमच्या दारात म्हणजे भिकारीण जर आली असेल तिला पण तुम्ही यथाशक्ती दान द्या, वस्त्र द्या, पण या दिवशी तुम्ही कुणालाही दारातून विनमुख पाठवू नका. म्हणजे एक चॉकलेट दिलं तरी अमावस्या दिवशी खूप आहे. अमावस्याच्या दिवशी तुम्ही परान्न घेऊ नका. श्री स्वामी.